सण म्हटलं की फुलांना खूप मागणी असते आणि दिवाळीमुळे फुल बाजारामध्ये प्रचंड गर्दी आहे. यावर्षी दिवाळीसारखं वाटतच नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला फुलं घेऊन येऊयात. तिथेच मग मार्केट यार्डमध्ये गणपती मंदिरात पाया पडलोत आणि खूप सुंदर अशा ठिकाणी आम्ही नंतर कॉफी पिण्यासाठी गेलो. नंतर मग डोराबजीमध्ये जाऊन थोडंसं मटेरियल घेतलं, कशासाठी ते बघा आता.
अरे वा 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 वा.
हाईप वेगळाच आहे हा.
आमची नेबर स्वरली ताई सुपर शेफ आहे आणि तिने माझ्यासाठी Japanese sushi बनवली. ती ज्या उत्साहाने हे सगळं बनवत होती ना, त्यानेच माझं पोट भरलेलं. खूपच क्यूट आणि इनोसंट आहे यार. Thank you ताई. बर, याची रेसिपी तुम्हाला लवकरच माझ्या यूट्यूब चॅनलला दिसेल, तर नक्की बघा. नंतर मग घरामध्ये थोडीशी साफसफाई केली आणि संध्याकाळी देवपूजेची तयारी केली. लहानपणी तर आठवडाभर किल्लाच बनवायचे, फटाके उडवायचे, मामाच्या गावाला जायचे, अशी खूप मजा करायचे. उगाच मोठे झालो आता असं वाटायला लागलंय. दारामध्ये दिवे लावले आणि त्यानंतर मग मी अमनोरा पार्क टाउनमध्ये गेले. खूपच सुंदर लाइटिंग केली आहे. रोज रात्री वॉक करायला आता मी इथेच येते सर्कलला. आमच्या रिलेटिव्सला भेटले आणि आता खरी गंमत ही उद्या आहे लक्ष्मीपूजनला, तर व्लॉग नक्की बघा.